देशात तिसऱ्यांदा मोदी सरकारच बनणार हे आता निश्चित झालंय. NDAच्या बैठकीत चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी NDA सरकारला आपला पाठिंबा दिला. आता सात जूनला NDA सरकार बनवण्याचा दावा करणार आहे, तर आठ जूनला पंतप्रधान Narendra Modi तिसऱ्यांदा पंतप्रधानांची शपथ घेऊ शकतात. तसंच या बैठकीत एकमताने Narendra Modi यांची नेता म्हणून निवड करण्यात आली. त्यामुळे Narendra Modi तिसऱ्यांदा पंतप्रधान बनण्याची शक्यता आहे. NDAच्या प्रमुख घटक पक्षांची बैठक दिल्लीत पार पडली. या बैठकीला उपस्थित एकवीस पक्षांच्या नेत्यांनी या प्रस्तावावर स्वाक्षरी केली आहे.
सर्व घटक पक्षांनी आज पाठिंबा दिला आणि सगळ्यांनी सह्या देखील केल्या. त्यामुळे सर्व एन डी एच्या घटक पक्षांना देखील त्यांनी देखील आपली ती पाठिंबा आणि मोदीजींना शुभेच्छा दिल्या त्या बैठकीमध्ये. हे अतिशय चांगली बैठक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये झाली.